नमस्कार बालमित्रांनो, आज आमच्या बिरामणेवाडी शाळेची एक मस्त ट्रिप झाली बरं का, परिसर भेट. आज आम्ही आमचा शालेय पोषण आहार आमच्या परिसरातच एका झाडाखाली मस्तपैकी तयार केला. मग तयारी सुरू झाली. आता हा भात करायचा म्हणल्यावर चूल आलीच ना. मग चुलीसाठी दगड शोधले, जळण गोळा केलं, कागद गोळा केली, पाला गोळा केला आणि मस्तपैकी आमची चूल तयार झाली. ती चूल आम्ही पेटवली देखील आणि भाताची तयारी सुरू झाली. आता तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, चुलीवर भात करायचा म्हणजे त्या पात्याला बोट घ्यायला लागतं. बोट घेणं म्हणजेच काय, त्याला राखीने नाहीतर मातीने बाहेरून सारवून घेणं, चोळून घेणं, म्हणजे काळं झालेलं पातेलं पटकन निघतं. आता आमची चूल तयार झाली बरं का, पातेलंही त्याच्यावर ठेवलं. आमच्या मुलांनी आधीच सगळीजण भाताची तयारी केली होती. छान छान शेतातील पावटे तोडून ते सोलूनही घेतले होते. आता त्या पावट्यांना छानपैकी तडतडून भाजून घेतलं. आमच्या भाताची तयारी सुरू झाली. मुलांनी तोपर्यंत मस्त परिसरात फिरण्याचा आणि निसर्गाचा आनंद घेतला. आमचा हा सगळा उद्योग बघून शेजारीच कविताताई होत्या, त्याही भात करू लागायला पटकन तिथे आल्या. शेवटी त्या भाताला फोडणी त्यांनीच दिली. छानपैकी भाताची तयारी सुरू झाली. आता चुलीला आम्ही चारी बाजूनी जळण घालत होतो. छानपैकी सगळ्या भाज्या, पावटे त्या पातेल्या एकजीव होत होत्या. अशा प्रकारे ह्या भाताची भाजी तयार झाली बरं का. इतका छान खमंग वास सगळीकडे सुटला होता. अतिशय सुंदर असा हा शेतातील भात आता आमचा तयार होत होता. मुलं तोपर्यंत छान मजा करत होती, खेळ खेळत होती, गप्पा मारत होती, निसर्गाचं निरीक्षण करत होती. आम्ही एक एक करून सगळे पदार्थ त्या भातात घातले. सगळा मसाला टाकून झाला. थोडा थोडा धूरही लागत होता, पण भात खायचा होता ना, मग धूर काय चीज आहे. छानपैकी चुलीला आमच्या जाळही लागला होता. आता तांदूळ मिक्स करून भाताची सगळी तयारी छान झाली. आमच्या बिरामणेवाडीत मस्तपैकी डोंगरातून झऱ्याचं पाणी येतं. त्याच झऱ्याच्या पाण्यात हा छानपैकी भात आम्ही तयार केला. आणि आधी छान शेतातील भात त्या झऱ्याचं पाणी म्हणजे त्याला आणखीन छान रुचकर अशी चव आली. भात शिजण्याची आम्ही सगळीच वाट पाहत होतो. भरपूर जाळही लागला होता. फुकणीचा वापरही करत होतो आम्ही. फुकणी तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलीच असेल. छानपैकी आता आमच्या भाताला हळूहळू उकळी यायला लागली. मुलांनी तोपर्यंत मजा मस्ती सुरू केली. भात आमचा तयार होत होता.
आणि आम्ही भाताची वाट बघत होतो. छानपैकी भात आता हळूहळू शिजत होतो. आम्ही फुकणीनं चारी बाजूनं त्या चुलीला जाळ घालत होतो. मधून मधून आमच्या सुरेखाताई भाताला हलवतही होत्या. आता भात हळूहळू तयार होत होता. मुलं तोपर्यंत खेळ खेळत होती, मजा करत होती. अशापैकी हा शेतातील भात मस्त रुचकर तयार होत होता. आता भात तयार झाला. त्याच्यावर छानपैकी कोथिंबीर बाईंनी पेरली. भाताचा वास सर्वत्र सुटला होता. हा तयार झालेला भात मुलांनी ताटात वाढून घेतला. भाताबरोबरच गोड बुंदीही आणली होती. मुलांनी भात आणि गोड बुंदीचा छानपैकी आस्वाद घेतला आणि या ताटातील भात आणि बुंदी कधी फस्त झाली ते आम्हालाही कळालं नाही. मुलांनी भातावर आणि त्या बुंदीवर मस्तपैकी ताव मारला. मुलांना बुंदी आणि भात खूपच आवडला. अशा प्रकारे आज आमचा एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस साजरा करण्यात आला. खरं तर नऊ वर्ष आपण गुढीपाडव्याला साजरा करतो, पण आज हे इंग्रजी नऊ वर्षाचे स्वागत आम्ही असं केलं. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.